सगुणा बाग नाव ऐकून किती प्रसन्न वाटतं ना, पण तसंच मन प्रसन्न करणारं हे ॲग्रो टुरिझम फार्म आहे, जे आहे नेरळ रायगडच्या पायथ्याशी. या फार्मची सुरुवात झालेली ती 1985 साली आणि ही सुरुवात केलेली ती श्री हरिकाका भेडसावले यांनी. सगुणा बागेमध्ये तुम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी तर करू शकतात, पण हे ॲग्रिकल्चर फार्म आहे, तिथे तुम्हाला ॲग्रिकल्चर टूर केली जाते, ज्यामध्ये तुम्हाला शेतीविषयी बद्दल, झाडाविषयी बद्दल ज्ञान दिलं जातं. आणि तिथेच आम्ही भेटलो हे मनोहर पारधी दादांना. मनोहर दादा 10 वर्षापासून सगुणा बागेमध्ये काम करत आहेत, पण तुम्ही त्यांचे हात बघितलात, त्या हाताने एवढे जबरदस्त गोष्टी बनवतात ना की मला खरंच खूप आवडले. आणि ह्या गोष्टी बनवतात कशापासून ते तर मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हाला आमची व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहावी लागणार. पायाने हँडिकॅप असून पण ते मनाने हँडिकॅप नाही आहेत, मनाने आणि जिद्दीने ते आपले काम करत राहतात. दादा हे बांबूच्या झाडापासून ह्या वेगवेगळ्या गोष्टी बनवतात. आता ते काय बनवत आहेत तुम्हाला माहिती आहे का? तर लॅम्प. आणि लॅम्प तो पण बांबूच्या झाडापासून. आणि बघितलं तितका जबरदस्त असा लॅम्प इथे बनवत आहेत. बांबूच्या झाडाचे बांबू तोडून त्याला तासून घेतलेला आहे आणि बारीक काट्यांमध्ये रूपांतर करून घेतलेलं आहे. बघितलं तुम्ही, बांबूच्या काट्यांचा एक साचा बनवलेला आहे आणि त्या साच्याला बारीक अशा काड्यांनी विणत आहे. दादांची ही कला बघायला मला तर सगळ्यात जास्त भारी वाटलं, कारण की त्यांनी फक्त तिथे लॅम्पच बनवत नव्हते, तर त्यांनी बांबूपासून खूप जास्त गोष्टी बनवलेल्या, जे आपण रोजच्या दैनंदिन जीवनात वापरू शकतो. आणि ही लाईफ बघण्याची मजा आहे ना ती कुठेच नाहीये. मग तुम्ही जेव्हाही सगुणा बागेला जाल तेव्हा तुम्हाला हे दादा समोरासमोर बनवताना दिसतील अशा बांबूपासून वेगवेगळ्या गोष्टी. आणि खरंच ह्यांच्या या जिद्दीला सलाम आहे. मनोहर दादा पायाने हँडिकॅप असले तरी त्यांची ही कला जगभर प्रसिद्ध आहे आणि या कलेला प्रोत्साहन दिलं आहे ते सगुणा बागेचे ओनर चंदन भेडसावले सरांनी. नेरळच्या आदिवासी गावात राहणारे हे मनोहर दादा आपल्या हाताने बांबूंच्या झाडांपासून वेगवेगळ्या गोष्टी तर बनवतात, पण त्याच गोष्टी आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला किती कॉस्टली मिळतात. पण तुम्हाला इथे त्यांची कला, त्यांचं प्रेम आणि त्या बनवतात त्या पद्धतीने बघितलं तर तुम्हाला खरंच खूप आवडेल. हा लॅम्प दादांनी बनवला आहे फक्त एका तासामध्ये. आम्ही तर बघतच राहिलो, कारण की एका तासात इतक्या झटपट तर कोणाला बनवताही येणार नाही. ही कला त्यांची जबरदस्त आहे. हा लॅम्प जो त्यांनी बनवला आहे तो लॅम्प आपण घरात शोपीस म्हणूनही वापरू शकतो आणि तो शोपीस म्हणून वापरला तर तो चांगला टिकेलही आणि चांगला दिसेलही. सगुणा बागेचे सर्वेसर्वा चंदन भेडसावले सरांना तर दादांच्या हातची कला तर कळली, पण जर तुम्हालाही दादांच्या हातची कला आवडली असेल आणि जर तुम्ही सगुणा बागेमध्ये व्हिजिट करताय तर नक्की तुम्हाला दादांच्या हातचे प्रोडक्ट घ्यायला मिळतील. पण जर तुम्हाला सगुणा बागेमध्ये व्हिजिटच करायला मिळालं नाही तर तुम्ही त्यांचे प्रोडक्ट ऑनलाईनही मागवू शकता आणि त्यांचे शॉप आहेत सगुणा बाग फार्म ठाणे आणि दादरमध्ये. त्यांच्या शॉपला व्हिजिट करून तुम्ही त्यांच्याकडून हे बांबू प्रोडक्ट परचेस करू शकता. तसेच तुम्हाला तिथे वेगवेगळे ॲग्रो प्रोडक्ट पण बघायला मिळतील जे तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतील. मग वाट कसली बघताय? लवकरात लवकर व्हिजिट करा सगुणा फार्मला किंवा सगुणा शॉपला, जे आहे दादर आणि ठाण्यामध्ये, आणि आपल्या आवडतीचे प्रोडक्ट तिथून नक्की परचेस करा आणि सगुणा बागेच्या मनोहर दादांना नक्की सपोर्ट करा. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye.